खूप मी दिवस बोलतोय पण या तरुणांनी गेवराई मध्ये कसं आणलं काय आणलं मला कळ सुद्धा नाही माझ्या <laughs> माता भगिनी उपस्थित आहे आपलं आरक्षण काढून घेतलंय पिढ्या पिड़या। पिढ्या योग पंडित गेला की दुसरा पंडित दुसरा पंडित गेला की पवार पवार गेला काय अजून तिसरा कोण तर अरे तुमचं कुठे काय आता पंडित नाही तुम्हाला असा जर अरे ज्याला तुम्ही न दिली ज्या तुम्ही पिढ्या पिढ्या निवडून दिलं त्या माणसाने त्या सभागृहात जाऊन माझ्या परिसरामध्ये सगळी माणसं माझे असं म्हणायला पाहिजे होत हा माणूस चौथे नापास एका खुलखुल्याला पाठिंबा द्यायला गेला त्या गाव्यामध्ये मी नेहमी माझ्या भाषणात सांगतो माई साडी गोळी पेली हटकार धनगर संगर बंजारी लोणारी परळी गुरव घरशी नाय बोललो होतो मध्ये आमची मदत घेऊन तुम्ही आमचं आरक्षण संपवलं आता आमच्या दारात या आम्ही तांडक कारण कारण बेकायदा मारण्यांना याने पाठिंबा दिला चौथी नापास माणसाला यांनी पाठिंबा दिला पेला पेला। आत गाव गाव ले ले। आता आमच्या पोरांना करतय आमच्या पोरांना वाचायला येत लिहायला येत आहे हातात मोबायलाय आमच्या माता बहिणीना करताय किती वर्ष तुमच्या गुलांनी सहन करायचे राज सत्ताने राजपात मागून नाही तर तो नेहमीच हिसकावून घ्यायचा असतो

बाबासाहेबांच्या संविधानाचे सार्थक पण आहोत आणि गाव घरातल्या माणसाकडे जर कुणी डोळे बटरून बघितलं आता हा सुनीलो आता एक केस दाखल केली बाग पेपर सुनील अरे त्याच्यावर काय केस दाखल करतोय माझ्यावर केला ना माझ्यावर मग तुम्हाला तुमचं आमदार तुमचं खासदार तुमचं मंत्री आमचं पंचायत राज आरक्षण तुम्ही घेतलंय काढून आता आमचं शिक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण घेतलंय तुम्ही आता काढून पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गावातनं आमच्या वाड्यावरनं आमच्या वस्त्यावरनं आमच्या पांड्यावरनं बाबासाहेबांनी गोपीनाथराव मुंडे आता एक सांगतो शेवटचं वाक्य बोलतो गावा गावामध्ये जाती जातीची युती करायची राजकारणाची समाजकारणाची शेती करायची आपले हक्क अधिकार टिकवायचे आणि गावगाड्यातल्या आपल्या नेत्राबाळांच्या पुढचं भवितव्य आपल्याला वाचवायचं असेल तर रस्त्यावर उतरायचं एवढं मी तुमच्या समोर गोडोबत तुम व्यक्त करतो आणि माझं लावली <स्याँगी> चार सवाई पुढं चार सवाय कार्यक्रमच माहित मी या मंदिरामध्ये बोलतोय खोटं बोलणार नाही बलिराम करते आता बोलले मी चाललोय कुठं तालुका किल्ले धारूर मध्ये चाललोय आणि मला फक्त इकडे या जरा थोडं इकडे या जरा थोडं काम आहे चहा पिऊन जावा मला गेवळे मध्ये येऊ पर्यंत माहित नव्हतं की हा रुमचा समुदाय सांगतो आपलं आरक्षण गेलं मी जबाबदारीने सांगतोय मला या राष्ट्राचा आपल्याला हे हा देश हा आमचा महाराष्ट्र हा आमचा आमचा कुणाचा हा महाराष्ट्र ओबीसीचा देनगरिकांचा आदिवासी बांधवांचा कुणाचा आहे महाराष्ट्र आणि हे सगळं आकडा जातीचा फटक्याय मुक्त जातीचा म्हणून माहितीये का म्हणजे आम्ही चार पिढ्या आल्या म्हणजे आमदार आहे म्हणा आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालतोय हे बघा त्याला एक सांगू आपण आम्हाला बाबासाहेबानं मताचा अधिकार दिलाय आणि आम्हाला मताचा अधिकार दिलाय म्हणजे आमच्या पिढ्याने पिढ्या तुम्ही आमदार होणार आणि आम्ही फक्त मत लावणार अजिबात चालणार आहे

गावागावातल्या माणसांचे आपल्याला येथे ये करायचे काय करायचे येते करायचे गावातल्या हर एक माणसाला बरोबर आहे तुमचे आमची लोकसंख्या किती किती संख्या तुमचे आमचे साठ सत्तर टक्के ऐंशी टक्के कशी सांगतो ओबीसी विजयंती एसबीसी एफ सी आणि हे हाईक किती म्हणून गावगड्यातल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून करताची विनंती आहे गावगड्यातला ओबीसी एक झाला पाहिजे आता हातापड्या जाती एक झाल्या पाहिजेत हे पिळू बादल मुंबईच्या विधानसभेमध्ये फडकलं पाहिजे मला चांगलं माहिती पहिल्या कार्यक्रम इथेच घेतलाय अजून रेवकी देवकीला जायचंय

नाही जर तुमच्या पायावरती धोक ठेवलं तर नाव सांगणार नाही फक्त मत फक्त मत आपल्या माणसाला द्यायचं मत संविधान वाद्यांना द्यायचं मत आरक्षण द्यायचं बरं का आता मी जबाबदारीने बोलतोय खूप काही बोलताय सकाळी मी भाषण करणार नाही मला चार कार्यक्रम आहेत पुढं पण तुम्ही जो उत्साह दाखवला माझ्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत लेखरवाळ उपस्थित आहेत या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना या महाराष्ट्राच्या दो दोन उपमुख्यमंत्र्यांना सुप्रिया सुळे अजितदादा पवार शरद चंद्रजी पवार रोहित्या पवार मी शरद चंद्रजी पवार म्हणलं की सुप्रिया ताई सुळे म्हणलो अजित दादा पवार म्हणलं नाही आता तुमचं तुम्हाला म्हणलं की सगळं व्यवस्थित रोहितला काय म्हणायचं माणसाने सोशल द्वारे गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्यावर हल्ले घेऊन आणले मला गाव केवळातले तुम्ही आम्ही माणसं एकत्रित आलो तरी वाहून जाते वाहून आता ऐका मी आलोय तुमच्या समोर बोललोय ते रिॲक्शन आहे रिॲक्शन मी अगोदर बोलू का आपण यांचा अन्याय सहन केला की नाही केला की नाही आपल्याला माता भगिनीना काय काय बोलला

अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी जिवाची कुर्बानी करणारे जिवा महाले शिवा काशीत बहरचे नाईक ताणाचे माणूस अरे कुठ आहे त्यांच्या बॅनरवर ते राज्य कुणाचं हे राज्य आमच्या अकरा पुढा जातीचं राज्य आहे